लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आता अगदीच काही वेळापूर्वी संपलेलं आहे. कुठल्या जिल्ह्यामध्ये किती मतदान झालं त्याचा नक्की आकडा अद्याप आपल्या हाती आलेला नाही. हा 9:30-10च्या सुमाराला हा परफेक्ट आकडा आपल्या ध्यानात येईल किंवा आपल्या हातामध्ये येईल. परंतु या सगळ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या 8 जागा दुसऱ्या टप्प्यामध्ये होत्या त्या 8 जागेवर ही मतदान झालं. काही ठिकाणी थोडासा गडबड गोंधळ सोडला तर मतदान शांततेत झालं. नेमकं या 8 जागेवर काय घडलं आणि या 8 जागेवर कोण बाजी मारेल या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान नुकतंच संपलेलं आहे. या मतदानाची टक्केवारी रात्री उशिरा हाती येणार आहे. निवडणूक आयोग अधिकृतपणे आपल्या वेबसाईटवर तशा पद्धतीची घोषणा करेल तेव्हा आपल्याला परफेक्ट आकडा कळेल. परंतु या निवडणुकीमध्ये नेमकं कोणाचं पारडं जड होतं, कोणाच्या बाजूनं लोक गेले, कोण विजयी होण्याची शक्यता आहे यावर आता जोरदार चर्चा सुरू झाली, अंदाज बांधणे सुरू झाली. पत्रकार असतील, सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक असतील किंवा राजकीय जाणकार असतील, या लोकांमध्ये मंथन आता सुरू झालेलं आहे की महाराष्ट्रामधल्या या दुसऱ्या टप्प्यातल्या 8 जागेवर काय घडेल. मित्रांनो, पहिल्यांदा मी आपल्याला हे सांगेल की त्या कोणत्या जागा आहेत 8 की जिथे आज मतदान झालं. त्यामध्ये विदर्भातल्या 5 आणि मराठवाड्यातल्या 3 जागेवर आज मतदान झालेलं आहे. मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी आणि हिंगोली या 3 लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान पार पडलं. तर विदर्भामध्ये बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि अकोला म्हणजे पश्चिम विदर्भ ज्याला म्हटलं जातं तिथे आज या 5 जागेवर मतदान झालेलं आहे. या 8 पैकी किती जागेवर महायुतीचे उमेदवार विजय संपादन करतील आणि किती जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजय संपादन करतील यावर आता चर्चा सुरू झालेली आहे. मित्रांनो, बुलढाणामध्ये, विदर्भातल्या बुलढाणा मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना नरेंद्र खेडकर या महाविकास आघाडीच्या उमेदवाराने अत्यंत जोरदार टक्कर दिलेली आहे आणि तिथे तिरंगी फाईट आहे. शेतकरी संघटनेचे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर हेही आपल्या पक्षाच्या वतीनं किंवा अपक्ष म्हणून तिथं निवडणूक लढवित आहेत. या तिरंगी फाईटमध्ये बुलढाण्यामध्ये नरेंद्र खेडकर या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं पारडं जड वाटतं असं या भागातले जाणकार आणि या भागातले लोक सांगतात.
नंतर दुसरा हाय व्होल्टेज मतदारसंघ विदर्भातला अमरावती. अमरावती मतदारसंघामध्ये काय घडेल याची चर्चा आता खरं म्हणजे नवनीत राणामुळं हा मतदारसंघ खूप आता लोकप्रिय झाला आणि फेमस झालेला आहे. सगळ्यांच्या नजरा या मतदारसंघाकडे लागलेल्या आहेत. तर नवनीत राणांना ही निवडणूक सोपी नाही की ज्या पद्धतीनं गेल्या वेळेला त्या 2019च्या निवडणुकीमध्ये सहजासहजी विजयी झाल्या तशी ही निवडणूक त्यांना सोपी नाही. नवनीत राणा विरुद्ध इतर सर्व अशी परिस्थिती अमरावतीमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि इथे तिरंगी फाईट आहे. एक प्रहारचे बुब आहेत, महाविकास आघाडीचे बळवंत वानखेडे आहेत, तर महायुतीच्या नवनीत राणा या उमेदवार आहेत. या तिरंगी फाईटमध्ये महाविकास आघाडीचे बळवंत वानखेडे यांचं पारडं जड वाटतं असं इथल्या निरीक्षकांना, इथल्या जाणकारांना वाटतं. आणि नवनीत राणा यांना या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ यावेळेला खूपच कठीण गेलाय असं सांगण्यात येतं. तर दुसरा मतदारसंघ आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये महाविकास आघाडीचे संजय देशमुख हे उमेदवार आहेत, तर महायुतीचे उमेदवार हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटील या आहेत. राजश्री पाटील या मतदारसंघामध्ये नौके आहेत, संजय देशमुख या मतदारसंघामध्ये जुने आहेत, परंतु राजर्षी पाटील यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचारामध्ये जोरदार आघाडी घेतली आणि संजय देशमुखांना शेवटच्या टप्प्यामध्ये थोडंसं बॅकफूटवर जावं लागलं. त्यांना राज्यातल्या नेत्यांची साथ मिळाली नाही, मोठ्या सभा तिथे झाल्या नाहीत महाविकास आघाडीच्या. त्यामुळे या मतदारसंघामध्ये <clears throat> Rajshri Patil भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांचं पारडं जड असल्याचं या भागातले लोक बोलून दाखवत आहेत. चौथा मतदारसंघ आहे वर्धा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये जोरदार आता टस्सल झालेली आहे. पंतप्रधानांची सभाही या मतदारसंघामध्ये झाली. रामदास तडस हे भारतीय जनता पार्टीचे परंपरागत उमेदवार तिथे पुन्हा मैदानामध्ये आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस किंवा महाविकास आघाडीचे अमर काळे हे त्या मैदानामध्ये रामदास तडस यांना फाईट देत आहेत किंवा त्यांच्याबरोबर मजबूतीने लढत आहेत. या मतदारसंघामध्ये पुन्हा रामदास तडस यांचंच पारडं जड असावं किंवा आहे असं या भागातले जाणकार सांगतात. म्हणजे ही जागा, वर्ध्याची जागा पुन्हा एकदा महायुतीकडे जाताना आपण पाहतो.
पाचवी जागा आहे विदर्भातली अकोला आणि अकोला या जागेकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण तिथे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघामध्ये तिरंगी फाईट आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने अभय पाटील सारखा एक मोठा चेहरा मैदानामध्ये आहे, तर महायुतीकडून अनुप धोत्रे या नवख्या उमेदवाराला या मतदारसंघामध्ये, जुन्या खासदाराच्याच पुत्राला या मतदारसंघामध्ये उमेदवारी दिलेली आहे. प्रकाश आंबेडकर, अभय पाटील आणि अनुप धोत्रे यांच्यामध्ये काटेकी टक्कर सुरू आहे आणि या मतदारसंघाचं भवितव्य या मतदारसंघात असलेल्या मुस्लिम समाजाच्या हातामध्ये आहे असं सांगितलं जातं. मुस्लिम समाज हा प्रकाश आंबेडकरांच्याकडे जातो का अभय पाटील या काँग्रेसच्या उमेदवाराकडे जातो, यावर या मतदारसंघाचं गणित अवलंबून असलं तरी आज जे मतदान झालं या मतदानातून जाणकारांना असं वाटतं की या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अभय पाटील यांचं पारडं त्यांना जड वाटतं. चला आता आपण मराठवाड्यामध्ये येऊया. हे 5 विदर्भातले मतदारसंघ झाले. मराठवाड्यामध्ये फार चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे दोन्ही आहेत, नांदेड आणि परभणी हे दोन्ही चर्चेत असलेले मतदारसंघ आहेत. नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, वसंतराव चव्हाण काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत आणि अविनाश भोसीकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. या तिघांमध्ये या मतदारसंघामध्ये फाईट आहे, परंतु तिरंगी फाईट या मतदारसंघात झाली नाही, दुरंगी फाईटच या मतदारसंघात झाली. प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध वसंत चव्हाण काँग्रेस अशी लढत या मतदारसंघामध्ये बघायला मिळाली. आणि मतदान संपल्यानंतर आता जे त्या मतदारसंघामध्ये राजकीय निरीक्षक मंडळी पेन कागद घेऊन जे गणित करत बसलेली आहेत त्यांना असं वाटतं, आता ताजाच फोन झालाय, त्यांना असं वाटतं की या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा प्रताप पाटील चिखलीकर हे महायुतीचे उमेदवारच विजय होतील. त्यासाठी अशोकराव चव्हाण जे काँग्रेसमधून नुकतेच भाजपमध्ये गेलेले आहेत त्यांनी जोरदार ताकद त्या मतदारसंघामध्ये लावली आहे. त्यामुळं प्रताप पाटील चिखलीकर यांचंच पारडं या मतदारसंघामध्ये जड आहे असं सांगण्यात येत आहे. दुसरा मतदारसंघ मराठवाड्यातला आहे परभणी. परभणी मतदारसंघामध्ये महादेव जानकर जे रासपचे उमेदवार आहेत आणि महायुतीच्या वतीनं ते लढतायत. संजय जाधव शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि पंजाबराव डख हे वंचितचे उमेदवार आहेत. या इथे तिरंगी फाईट होईल असं मानलं जात होतं, मात्र पंजाबराव डख इथेही चालले नाहीत किंवा वंचित फॅक्टर इथेही चालला नाही. महादेव जानकर आणि संजय जाधव, संजय उर्फ बंडू जाधव यांच्यामध्येच या मतदारसंघामध्ये जोरदार लढत झालेली आहे, काटेकी टक्कर आहे. दोन्ही उमेदवारामधला जो कोणी विजय होईल या मतदारसंघामधून त्याचं मताचं जे अंतर असणार आहे ते 10-5 हजाराचं राहील की काय, अशी परिस्थिती या मतदारसंघाची आहे. परंतु या मतदारसंघातल्या राजकीय निरीक्षकांना असं वाटतं की इथे महायुतीचे महादेव जानकर हे बाजी मारतील आणि त्यांचं पारडं जानकरांना, या मतदारसंघातल्या जानकरांना आज जड वाटतं. शेवटचा मतदारसंघ हिंगोली. हिंगोली या मतदारसंघामध्ये महायुतीचे बाबूराव कदम हे उमेदवार आहेत, तर नागेश पाटील आष्टीकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकर यांच्या बाजूने या मतदारसंघातील जनतेने कौल दिला असावा अशी चर्चा या भागातल्या जाणकारांना आहे किंवा आता जी आकडेमोड सुरू आहे त्यावरून हिंगोली हा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे जाऊ शकतो. आता फायनली या आठही मतदारसंघाचा जर आपण अभ्यास केला तर या आजच्या निवडणुकीमध्ये आज म्हणजे आजच्या 8 जागेवर अत्यंत टफ फाईट झालेली आहे आणि 8 पैकी 4 जागा महाविकास आघाडी जिंकेल आणि 8 पैकी 4 जागा महायुती जिंकेल अशा पद्धतीचे संकेत निवडणुकीच्या नंतर किंवा अशा प्रकारची चर्चा या मतदारसंघामध्ये मतदानाच्या नंतर ऐकायला मिळते आहे. प्रकाश आंबेडकरांचं काय होईल हा एक या मतदारसंघामध्ये किंवा या विभागामध्ये खूप मोठा चर्चेचा विषय राहिलेला आहे. अकोल्यामधून प्रकाश आंबेडकर पुन्हा खासदार म्हणून जातील की नाही याबाबत कोणीही अगदी खात्रीनं त्यांचा विजय होऊ शकतो असं सांगायला तयार नाहीत. मात्र काँग्रेसच्या उमेदवारामध्ये आणि त्यांच्यामध्ये फाईटसुद्धा होऊ शकेल असं सांगितलं जात आहे. तर हा झाला एकूण मराठवाडा आणि विदर्भातल्या 8 जागेवर जे आज दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान झालं या मतदानाचा हा लोकांच्याकडून ऐकलेला लेखाजोखा. नेमकं मतपेटीमध्ये कोणाचं भवितव्य बंद झालंय ते तर आपल्याला 4 तारखेला पाहायला मिळणारच आहे. परंतु आजचा जो कल दिसून आला, आजची जी चर्चा दिसून आली त्या त्या मतदारसंघामध्ये, तर ती चर्चा दोन्ही बाजूला न्याय देणारी चर्चा होती. म्हणजे महायुतीच्या पारड्यामध्ये 4 जागा पडताना आपण पाहतोय, तर महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये 4 जागा पडताना आपण पाहतोय. म्हणजे मराठवाडा आणि विदर्भात दुसऱ्या टप्प्यामध्ये अत्यंत काटेकी टक्कर पुन्हा एकदा पाहायला मिळालेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.